तर इकडे बघू शकता आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालंय आणि इकडे स्वतः आरती ओवाळून घेते आणि इकडे पूर्ण घरामध्ये अशा सुंदर अशा रांगोळी काढल्या गेल्या आहेत. तर इकडे सुद्धा एक चांगली रांगोळी काढली. आणि आपला गणपती बाप्पा आतमध्ये आता विराजमान झालाय आणि असं साधं सिंपल डेकोरेशन केलंय आम्ही, कारण का आपला ganpati पुन्हा बाहेर येतो, कारण का गवर आपल्या घरी गवर असते, तर त्यासाठी ganpati पुन्हा बाहेर आणावा लागतो. तर अशा पद्धतीने डेकोरेशन केलं आहे आणि बाहेरसुद्धा आपलं गौरीसाठी आपलं डेकोरेशन इकडे चालू आहे. तर इकडे gavr Ganpati बसणार आहे नंतर, तर याचं काम मी नंतर शेवटला दाखवतो कशा पद्धतीने झालं आहे ते कंप्लीट. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील घुले आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, बाहेर भरपूर आवाज आहे, म्हणजे गणपतीची गाणी वगैरे लागलेत आणि गणपती बाप्पाचं आपल्या घरी आगमन झालंय. तर आपण आतमध्ये येऊन शूट करतोय, कारण आपल्या व्हिडिओला कॉपीराईट लागलं नाही पाहिजे, त्यासाठी आपण आतमध्ये येऊन शूट करतोय. तर गणपती बाप्पाचं आगमन झालंय आणि खूप घाई आहे आज, कारण का पूजा वगैरे करायचे आणि स्वरा एक मोदक वगैरे बनवते, त्याची सर्व घाई आहे. तर वहिनीसुद्धा बनवणार आहे मोदक, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने दोघांच्या पद्धती बनवण्याच्या वेगवेगळ्या आहेत. कोणती पद्धत आवडते ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करतोय, डायरेक्ट जाऊया आपण स्वरा कशा पद्धतीने मोदक बनवते ते बघूयात. तर इकडे बघू शकता मोदक बनवण्यासाठी सर्व तयारी चालू आहे आतमध्ये. तर इकडे सर्व स्वराची तयारी चालू आहे. इकडे सुचिता सुद्धा आहे आणि आतमध्ये आता खोबरं वगैरे चांगलं भाजून घेते आणि गूळ वगैरे सर्व एकदम भाजून घेणार आहे. आणि वहिनी आहे ते आपली अशीच म्हणजे खोबरं गूळ वगैरे असा मिक्स करून ते असं चुलीवरती सर्व मिक्स नाही करणार आहे, आपल्या साध्या पद्धतीने कशा पद्धतीने बनवला जातो तो मोदक दाखवणार आहे, तर तो पण आपण बघणार आहोत. तर इकडे सचिन देवपूजा आता करतोय. तर बघू शकता स्वरा कशा पद्धतीने मोदक बनवते ते, चमच्याच्या साहाय्याने असा मोदकाचा शेप दिला जातोय मोदकाला. तर असे सर्व मोदक तयार झाले तिकडे. असे 21 मोदक बनवायचे आपल्या गणपती बाप्पाला. आणि आता मी वहिनीकडे आलोय, तर वहिनीची तयारी इकडे चालू आहे मोदक बनवायची, गूळ वगैरे किसून घेते असा.
फास्ट कर.
आणि इकडे बघू शकता खोबरं आणि गूळ असा मिक्स करून घेतलाय, वेलची पूड सर्व मिक्स करून घेतले त्याच्यामध्ये. आणि वहिनीची बनवण्याची पद्धत थोडी वेगळी आहे, हातावरती बनवते मोदक.
थांब ग बाहेर.
बघू शकता कशा पद्धतीने बनवून घेते ते.
नाही ते होईल नंतर मी करेन.
तर इकडे पहिले मोदक बनवले होते वहिनीने, तर वहिनीने इकडे उकळायला सुद्धा टाकलेले. तर अशा पद्धतीने मोदक तयार झालेत. मी आता घरी चाललोय. तर इकडे बघू शकता आपला गणपती बाप्पाला आणि आपल्या देवाला नैवेद्य दिला जातोय. इकडे नैवेद्याची तयारी चालू आहे. बघू शकता अशा पद्धतीने सर्व नैवेद्य ठेवले जातात. तर बघू शकता इकडे आपल्या देवाला असे सर्व नैवेद्य दाखवलेत. खूप गडबड असते असे सर्व नैवेद्य दाखवायची. आणि आता आपण डायरेक्ट संध्याकाळी भेटूयात. तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे 1:30 आणि आमचं अजून डेकोरेशन चालूच आहे. इकडे बघू शकता डेकोरेशनचं अजून काम चालू आहे. इकडे सर्व पसारा वगैरे पडलाय, फुलं वगैरे. 1:30 वाजलाय आणि आम्ही डेकोरेशन अजून बनवतोयच. तर बघू शकता असा डेकोरेशनचा फायनली लुक आहे. अजून लाईट वगैरे आपल्याला सोडायचे, तर उद्या बघू. वाजलेत भरपूर. तर आता आपण ब्लॉग इथेच थांबवतोय. तर अशा पद्धतीने लुक बनवलाय. आपला दादा आहे महेश दादा, त्यांनी असा लुक पूर्ण बनवलाय आपला डेकोरेशन. तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो तुम्हाला कसं वाटलं ते हे डेकोरेशन आपलं. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि गौरी गणपतीचं जे डेकोरेशन आपण बनवलेलं ते तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूयात. पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.